नमस्कार मंडळी, भरपूर शेतकरी कारले पिकाची लागवड करतात, परंतु ज्या शेतकऱ्याला लांब कारलं पाहिजे असेल, बघू शकता लांब कारलं पाहिजे, 40 ते 45 दिवसात सुरू होणारं पाहिजे, जास्त दिवस चालणारं पाहिजे, तर लागवड कोणत्या कारल्याची करावी याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. हे म्हणजेच आपण व्हिडिओमध्ये पाहत असलेला कारला आहे धरती कंपनीचं हरिताभ कारलं, जे की लांब कारलं म्हणून प्रसिद्ध असलेलं मार्केटमध्ये विक्री होणारं कारलं आहे. बघू शकता, शेतकऱ्यांना दाखवा. बघा, याला जे काट्याचं प्रमाण आहे, हे काट्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे बाजारपेठेमध्ये मागणी याची जास्त आहे, कारण भरपूर शेतकऱ्याला काट्याचं कारलं पाहिजे असतं. आणि त्याचप्रमाणे याची लागवड किंवा याची जी लागण आहे तर ही मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळे बघू शकता आता प्लॉट जरी येथे थोडंसं मॅनेजमेंट कमी असून सुद्धा याला कारले किती मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झालेली आहे किंवा लागलेली आहे तुम्ही पाहू शकता. तर ज्या शेतकऱ्याला लांब कारले लागवड करायची इच्छा असेल तर त्यांनी धरती कंपनीचं हरिताभ कारलं, लांब कारलं हे तुम्ही लागवड करू शकता. आता याच्यामध्ये 3 ते 4 प्रकारचे कारले आहे, परंतु याच्यामध्ये बघा इकडे सेटिंग बघू शकता, या हरिताभ कारल्याची सेटिंग खूप मोठ्या प्रमाणात किंवा चांगल्या प्रमाणामध्ये झालेली आपल्याला इथे दिसून येत आहे. आता याची लागवडीचं अंतर, बियाणं किंवा अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर मला संपर्क हा करू शकता, तुम्हाला अधिक माहिती ही भेटल्या जाईल. आणि तुम्हाला जर या कारल्याबद्दल अधिक माहिती किंवा तुमच्या इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा असेल तर तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा तिथे फायदा होईल. कारण हे लांब कारलं सध्याच्या परिस्थितीमध्ये खूप जबरदस्त असं चालणारं मार्केटमध्ये कारलं आहे. पाहू शकता याची लांबी बघा, जवळपास 1 फुटापर्यंत हे कारलं आपल्याला दिसून येत आहे. तर काटेसुद्धा चांगले आहे, क्वालिटीसुद्धा चांगली आहे, मार्केटमध्ये चालणारं हे कारलं आहे. तर तुम्हाला अधिक माहिती लागली असेल तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की मला फोन करा. धन्यवाद.